मी आता समोर येते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं मुंबईतील न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकच्या कामकाजावर निर्बंध घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. मोठ्या प्रमाणात अनियमितता झाल्यानं बँकेच्या कामकाजावर निर्बंध घालण्यात आल्याची प्राथमिक माहिती मिळते. तर RBIनं निर्बंध घातल्यानं बँकेत ठेवी ठेवणाऱ्या खातेदारांना त्यांची रक्कम आता काढता येणार नाहीये. तसेच न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक आता कर्ज देणं किंवा ठेवी स्वीकारू शकणार नाहीये. या संदर्भात अधिक माहितीसाठी आमचे प्रतिनिधी संजय गडदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. नक्की कोणत्या प्रकारची अनियमितता होती आणि इथले ग्राहक आता त्यांच्या नक्की प्रतिक्रिया काय आहेत संजय?
नक्कीच रिझर्व्ह बँकेने जे आहे ते अंधेरी, मुंबई आणि वर्सोवा परिसरामध्ये असणाऱ्या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेच्या ज्या विविध शाखा आहेत या शाखांमधील कामकाजावरती जे ते निर्बंध टाकलेले आहे. बँकांमधील काही व्यवहार मोठ्या संशयास्पदरित्या आढळल्यामुळे जे आहे ते रिझर्व्ह बँकेने या बँकेमध्ये नवीन व्यवहार करण्यासाठी जे 6 महिन्यासाठी बंदी घातलेली आहे. यामुळे कुठेतरी ज्या बँकेचे जे ग्राहक आहेत या ग्राहकांना आता मात्र मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
जी
शाळांचे दिवस आहेत, बँकांचे हप्ते असतात किंवा इतर काही दैनंदिन जीवनातील ज्या काही गोष्टी आहेत या गोष्टींमुळे आता गोष्टींसाठी जी काही दररोजची जी आर्थिक गरज असते या गरजेसाठी याच बँकातून पैसे काढले जात होते. मात्र आता या ग्राहकांना 6 महिन्यासाठी रिझर्व्ह बँकेने बंधनं टाकलेली आहेत. त्यामुळे कुठेतरी या ग्राहकांच्या अडचणीमध्ये आता वाढ झाली. आपण जर पाहिलं तर या बँकेच्या बाहेर जे आहे ते मोठ्या प्रमाणावर ग्राहकांच्या रांगा देखील लागलेल्या आहेत आणि या ठिकाणी बँकेकडून जे आहे ते नवीन व्यवहार असतील, नवीन खाते किंवा
जी जी नक्कीच ग्राहकांना यामुळे मोठा मनस्ताप होणार आहे, कारण की त्यांना जवळपास 6 महिने पैसे काढता येणार नाहीये. आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेऊ शकता का? आपण त्यांच्याशी बातचीत करू शकता का?
नक्कीच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ग्राहकांची संख्या देखील आहे. आपण पाहिलं तर आता ग्राहकांशीच बोलूया आपण. ताई, काय सांगाल, आपले देखील या ठिकाणी पैसे आहेत. एक सेकंड, आपण देखील या ठिकाणी ग्राहक म्हणून आलेला आहात. काय आपल्याला काय अडचणींचा सामना करावा लागतोय, किती पैसे आपले बँकेमध्ये आहेत?
हिंदी हिंदी, गुजराती हूँ, मुझे मराठी नहीं आता है।
कितना पैसा आपका बैंक में है? बैंक
अभी मेरे पूरे परिवार का अकाउंट इसमें ही है। हम लोग की एफडीआई है, हम लोग के सब सेविंग है और बैंक के तरफ से हम लोग को ना मैसेज आया है ना कुछ आया है और डायरेक्टली धड़क से सुबह हो रही है और बोल रहे हैं कि बैंक बंद। अभी हम लोग जाए किधर?
कितना पैसा कितना आपका इसमें?
अभी पैसा तो गिनने जाएंगे तो आप ही चीज देख लो।
जी जी धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
एफडी से ले।
तर न्यू इंडिया बँकेवर RBIने निर्बंध घातलेले आहेत. पैसे काढण्यासाठी ठेवीदारांच्या रांगा लागल्याचं आपण पाहतोय, कारण की आता पुढचे 6 महिने खातेदारांना पैसे काढता येणार नाहीये. बँकेमध्ये अतिशय विश्वासाने आपण पैसे ठेवत असतो, मात्र अशा पद्धतीने जेव्हा बँकेचा कारभार होतो त्यावेळेस सर्वात मोठा फटका हा ग्राहकांनाच बसतोय.